नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र परमेश्वर पाटील गावंडे. माझ्या एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो आहे धाडमध्ये. या ठिकाणी ऑटो कन्सल्ट दिसत आहे, JD auto deals या ठिकाणी आहे आणि इथे भरपूरसा स्टॉक आपल्यासमोर दिसत आहे आणि त्या स्टॉकच्या अपडेट आपण या ठिकाणी यांच्या डीलरकडून या ठिकाणी घेणार आहोत. तर चला मित्रांनो, या डीलरच्या आपण एकदा या ठिकाणी इंट्रोड्यूस करूया आणि नंतर या गाड्यांचा स्टॉकच्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण यांच्या ऑटो डीलच्या डीलरसोबत या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्यासोबत त्यांचं लोकेशन वगैरे या ठिकाणी आपण त्यांच्याकडून अपडेट करणार आहोत. सर, आपका नाम क्या है?
शेख अलीम शेख मुकीम.
शेख अलीम यांचं ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, हम आपके पास आए होते कि ये जो गाड़ियाँ आपके पास खड़ी हुई है, इनकी इन्फॉर्मेशन हम आप हमारे ऑडियंस को देने वाले हैं और जो हमारे यूट्यूब चैनल पे देखने वाले हैं तो कोई कोई ये गाड़ी देखकर इधर ख़रीदने भी आ सकते हैं. तो इसकी वजह से गाड़ियों की कंडीशन अच्छी होनी चाहिए और आपका जो लोकेशन है या ठिकाणी इस जगह पर लोकेशन आप एक बार उनको शेअर कीजिए.
बाईपास रोड, टीपू सुल्तान चौक, Dhad.
बघा मित्रांनो, या ठिकाणी टिप्पू सुलतान चौकाच्या बाजूलाच JD auto deal या ठिकाणी आहे. खरं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी बाहेरच्या गाड्या दिसत आहे. त्या गाड्यांची आपण या ठिकाणी यांच्याकडून, यांच्या ओनरकडून या ठिकाणी अपडेट घेणार आहोत, माहिती घेणार आहोत आणि गाडीची कंडिशन काय आहे आणि कमीत कमी गाडी या ठिकाणी किती किमतीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे हे आपण यांच्या डीलरकडून या. सर, मला मेरे को बताओ कि आपके पास जो गाड़ी है तो कम से कम कीमत में कितने, कम से कम कीमत वाली गाड़ी कौन सी है?
अपने पास 2.5 लाख रुपए से स्टार्ट है सर.
2.5 लाख रुपये से गाडी. बघा मित्रांनो, या फक्त अडीच लाखापासून या ठिकाणी कार आपल्याला अवेलेबल या ठिकाणी करून दिलेली आहे. या ठिकाणी आपण फक्त 2.5 लाखामध्ये आपली गाडी या ठिकाणी, स्वप्नातली गाडी या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. सर, मैं आपको ये पूछने वाला तो कभी कभी क्या होता है कि हमारे जैसे कम फाइनेंसर जो लोग होते हैं तो ज़्यादा पैसे डाउन पेमेंट नहीं कर सकते, तो इसकी वजह से मुझे एक बताओ कि ये गाड़ी लेने के वास्ते कम से कम डाउन पेमेंट कितना करना पड़ेगा?
वो एक्चुअल में सर क्या है, गाड़ी कौन सी ले रहे हो उस पर डिपेंड है.
बराबर है.
50,000 से लेकर तो 2.5 लाख रुपए तक भी डाउन पेमेंट हो सकता.
बरोबर आहे. या ठिकाणी बघा, त्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी 50,000पासून ते 2 ते 2.5 लाखापर्यंत सुद्धा आपण या ठिकाणी डाऊन पेमेंट करू शकता. यावरती आपल्यावरती डिपेंड आहे की आपल्याला कोणती गाडी घ्यायची, यावरती हा सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण या गाड्यांची अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. तर चला लगेच या वेळ न करता या ठिकाणी या गाड्यांची आपण या ठिकाणी अपडेट घेऊया. तर चला मित्रांनो, बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण या गाड्याची कंडिशन या ठिकाणी आपण बघणार आहोत. जी सुरुवातीची पहिलीची गाडी आहे या ठिकाणी MH 06मध्ये या ठिकाणी क्रेटा या ठिकाणी दिसत आहे. बरोबर आहे सर?
बरोबर बरोबर.
क्रेटा आहे ना? या ठिकाणी क्रेटा या ठिकाणी आपण दिसत आहे. फुल कंडिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी गाडी दिसत आहे. या ठिकाणी त्याला स्क्रॅचसुद्धा लागलेलं दिसत नाही आहे. या गाडीचं मॉडेल काय सर?
2016ची आहे, फर्स्ट ओनर आहे, डायमंड कटमध्ये मॅकविल आहे.
बरं, फर्स्ट ओनर आहे.
गाडी फर्स्ट ओनर आहे, फुल कडक कंडिशनमध्ये गाडी आहे.
2000.
2016, फर्स्ट ओनर.
बघा मित्रांनो, 2016ची या ठिकाणी गाडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 8-9 वर्ष, 7-8 वर्षाच्या पूर्वीची गाडी असून सुद्धा फक्त अजून फर्स्ट ओनर आहे. फर्स्ट ओनरमध्ये जी गाडी आहे सर, याची गाडीची किंमत आहे, किंमत किती ठरवलेली आहे?
याची किंमत 8,70,000 रुपये ऑफर ठेवलेलं आहे.
बरं,
समोरासमोर कमी जास्त करून घेऊ.
बघा मित्रांनो, 8,70,000 रुपये या ठिकाणी क्रेटाची आपण या ठिकाणी किंमत ऐकता आहात 2016च्या गाडीची. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस प्रत्यक्षात याल या ठिकाणी या गाडीची किंमत अजूनही या ठिकाणी कमी होऊन जाईल. बरोबर आहे सर? निगोशियल कम ज़्यादा हो जाएंगे ना कुछ?
बराबर सर, कम ज़्यादा हो जाएंगे और आपका नाम लेके आएगा कोई तो और उसमें भी थोड़े बहुत और कम ज़्यादा कर लेंगे.
हां, बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आपल्या चॅनलचं नाव सांगून याल की परमेश्वर पाटील गावंडे यांच्या यूट्यूब चॅनलवरती बघून आम्ही ही गाडी बघितली होती, त्या अनुषंगानं आम्ही या तुमच्यापर्यंत ऑटो डीलपर्यंत आलो आहे. या अनुषंगाने ज्यावेळेस तुम्ही याल त्यामध्ये अजूनसुद्धा या ठिकाणी त्यांची डिस्काउंट देण्याची या ठिकाणी मानसिकता आहे. बघू शकता या ठिकाणी 2016ची गाडी 8,70,000 रुपयामध्ये सांगत आहे. तर या गाडीची कंडिशन आपण आतून बघून या ठिकाणी आतमधून या ठिकाणी बघू शकता. कुशन वगैरे या ठिकाणी या गाडीचं बघू शकता. कुशन, डॅशबोर्ड सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकता गाडीतून. म्हणजे आतली कंडिशन दाखवण्याचं कारण फक्त एवढंच आहे की कंडिशन ज्यावेळेस आपण बघतो, कंडिशनमध्ये आतमध्ये ज्यावेळेस आपण ती गाडी बघतो त्याला स्क्रॅच वगैरे न पडल्या असल्या कारणानं ती गाडी कशी यूज झालेली आहे, कशी वापरलेली आहे यावर आपण डिपेंड करतो. म्हणूनच चांगल्या माणसांनी ज्यावेळेस गाडी वापरली तर ती गाडी निश्चितपणानं आतूनसुद्धा या ठिकाणी पॉशमध्ये असते. या ठिकाणी आपण ही गाडी आपण लॉंग टू लॉंगवरून बघत असता बघत आहात. मित्रांनो, या ठिकाणी ही क्रेटा आहे 2016ची, MH 06मध्ये या ठिकाणी गाडी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण समोरची या ठिकाणी गाडीकडे वळूया. MH 46मध्ये जी गाडी आहे ही मला वाटतं एर्टिगा आहे. सर, एर्टिगाबद्दल आपण ही जी मॉडेल जी आहे ही कधीचं मॉडेल आहे सर?
ही 19-20, यानी 19 मैन्युफैक्चर और 20 का पासिंग, फर्स्ट ओनर में गाड़ी है, डीजल गाड़ी है, फुल कड़क कंडीशन में है.
हां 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 हां
आप 12 लाख रुपये, 12,50,000 रुपये उसका ऑफर रखे हुआ है। आप आओ, आमने सामने थोड़े बहुत कम ज़्यादा हो जाएंगे।
बघा मित्रांनो, 2019-20 म्हणजे गाडी आहे, 19मध्ये मॅन्युफॅक्चरर आहे आणि रजिस्टर जी झालेली आहे मित्रांनो ती 2020मध्ये या ठिकाणी रजिस्टर झालेली आहे, पासिंग वगैरे झालेली आहे. MH 46मध्ये या ठिकाणी गाडी आहे. 12.5 लाख रुपये शेट या ठिकाणी त्याची काउंट या ठिकाणी करत आहेत. 12.5 लाख रुपयामध्ये यांनी ती ऑफर दिलेली आहे. प्रत्यक्षात ज्यावेळेस याल या ठिकाणी गाडीचं कंडिशन बघून आपण यानुसार या ठिकाणी या गाडीचा सौदा या ठिकाणी करू शकता मित्रांनो. सर, या गाडीचे टायर कंडिशन क्या क्या बोल रहे की टायर कंडिशन?
इसकी टायर की कंडीशन 80 से 90% टायर ऊपर ही मिलेंगे। हर गाड़ी के कंपलसरी 90% के ऊपर ही टायर मिलेंगे।
हाँ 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 हाँ, बरोबर बरोबर बरं, मतलब बटन बटन के हिसाब से ही टायर है?
नहीं, बटन नहीं, आपके हमारे हमारे ऑटो डील पे कंपलसरी हर गाड़ी के टायर 80% से ऊपर ही मिलेंगे।
बरोबर, मतलब वही बोल रहा ना मैं, बटन के हिसाब से ही टायर है मतलब.
हाँ, बटन के हिसाब से ही टायर मिलेंगे।
हाँ, वही बोल रहा हूँ. मग बघा मित्रांनो, म्हणजे 80 ते 90% टायर म्हणजे या ठिकाणी फक्त थोडी रनिंग झालेली असते, जास्त या ठिकाणी गाडी चाललेली नसते. आणि ही त्याच पद्धतीने या ठिकाणी ही गाडी आहे. MH 46, MH 46मध्ये 12.5 लाख रुपये या गाडीची काउंट या ठिकाणी किंमत या ठिकाणी ठेवलेली आहे. या ठिकाणी ही जी गाडी आहे, ही गाडी आतून आपण बघू शकता, बघू आणि कुशनसुद्धा या गाडीचं बघू शकता, डॅशबोर्ड वगैरे या ठिकाणी बघू शकता. गाडीची जी कंडिशन आहे फुल कंडिशनमध्ये आहे आणि खरं म्हणजे ही गाडी डिझेल आहे. डिझेल गाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. 12.5 लाख रुपये या ठिकाणी या गाडीची किंमत केलेली आहे. 12.5 लाख रुपयामध्ये ही गाडी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि सर, मला सांगा ना की या गाडीवरची जी आहे तर लोन किती होऊन जाईल सर?
या गाडीवरती 8.5 लाख रुपये, 8 लाख रुपये लोन तुमच्या सिव्हिलवर निर्णय ठरणार ते.
बरोबर आहे,
तुमचं सिव्हिल चांगलं असलं तर 8.5 लाख रुपयेपर्यंत आम्ही लोन करून देऊ.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, सगळ्या गोष्टी या ज्या असतात की आपल्या सिव्हिल स्कोरवर डिपेंड असतात. सिव्हिल स्कोअर जर चांगला असेल तर या ठिकाणी आपण कमीत कमी मिनिमम प्राईस म्हणजे 1 लाख रुपयामध्ये सुद्धा आपण ही गाडी सो या ठिकाणी 19-20ची गाडी जी मॉडेल आहे तर ही 1 लाख रुपयामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, कारण आपल्या सिव्हिलवर डिपेंड असतं आपला व्यवहार काय सांगतो. आणि खरं म्हणजे सर, अगर किसी ने अगर कैश टू कैश डिलीवरी कर दी है, समझो मतलब पूरा काय पैसा कैश दिया, तो उसमें ज़्यादा डिस्काउंट मिलेगा की नहीं?
हाँ सर, जिसने कैश टू कैश पेमेंट है उसको अलग से डिस्काउंट मिलेगा.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार ठरला जातो की आपण पैसे काय डिमांड करता. पैसे कॅशलेस व्यवहार जर असेल तर या ठिकाणी अजूनही या ठिकाणी या गाडीची किंमत कमी होऊन जाईल. तर या ठिकाणी चला मित्रांनो, आपण समोर या ठिकाणी दुसरी गाडी बघतो आहे. जी समोरची जी गाडी दिसत आहे तर ही गाडीसुद्धा MH 05मध्ये आहे आणि ही सुद्धा मला वाटतं एर्टिगा आहे सर, बरोबर?
अर्टिगा आहे, न्यू शेप आहे, एक 18चं मॅन्युफॅक्चर आहे, 19चं पासिंग आहे.
हां, बरोबर. ही पण हां,
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, कडक कंडिशन आहे, टायरा पण 80 ते 90% भेटून जाईल तुम्हाला.
बरोबर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे 80 ते 90% या ठिकाणी टायर आहेत. 18-19ची सुद्धा गाडी आहे. 18ची मॅन्युफॅक्चरिंग आणि रजिस्ट्रेशन या ठिकाणी 19चं झालेलं आहे.
ही गाडीसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता आणि 19 18 19च्या कंडिशननुसार या ठिकाणी गाडी आपल्याला दिसत आहे. MH 05मध्ये मला वाटतं कल्याणची पासिंग आहे ना?
कल्याणची पण.
कल्याणची या ठिकाणी पासिंग आहे. गाडीचं कंडिशन फुल कंडिशन आहे. मॉडेलसुद्धा उच्च कंडिशननुसार त्याचं कंडिशन ठेवलेलं आहे. ही गाडीसुद्धा आपण या ठिकाणी आपण आतून कुशन तिचं बघू शकता. कुशननुसार बी असं नसतं की कुशन मी सगळ्या गाड्यांचं दाखवतो या अर्थानं गाडी तुम्हाला बाहेरून दिसते पण आतून काय हे पण दिसायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला डॅशबोर्ड वगैरे, आतून गाडीची कंडिशन, कुशन वगैरे सगळं या ठिकाणी दाखवत असतो. आणि बऱ्याचदा मित्रांनो, आपण ज्यावेळेस प्रत्यक्षात याल, प्रत्यक्षात आल्यानंतर या ठिकाणी आपण गाडीचं कंडिशन बघा. कंडिशन बघितल्यानंतर आपण गाडीचा या ठिकाणी व्यवहार करा. तसं आपण व्हिडिओवरती, फोटोवरती या ठिकाणी गाड्याचा व्यवहार करू नका. बऱ्याचदा माझं फक्त एक एवढंच उद्देश आहे की आपण ज्या गाड्या लोकांना गाड्यांची गरज आहे त्या लोकांपर्यंत माझा व्हिडिओ, गाड्या कोणत्या ठिकाणी अवेलेबल आहेत, कोणत्या मॉडेलच्या आहेत, काय रेट सांगतायत, एवढंच फक्त तुमच्यापर्यंत अपडेट करण्याचं माझं काम आहे. गाडीच्या कागदपत्राबद्दल या ठिकाणी, परत गाडीच्या मॉडेलबद्दल, गाडीच्या परत कंडिशनबद्दल जे आहे ते आपल्याला प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन बघावं लागेल. व्हिडिओवरती फक्त आपल्याला एवढंच लोकेशन, गाडी आणि गाडीचं कंडिशन आणि प्राईस या ठिकाणी ठरवलं जाते. प्रत्यक्षात ज्यावेळेस येताल त्या ठिकाणी तुम्ही आपण गाडी कंडिशन या ठिकाणी बघू शकता. जे गाडीची कंडिशननुसार आपण जे सांगितलं आहे सर की 19ची, 18 19ची एंडिंगची गाडी आहे, तर या गाडीची प्राईस तुम्ही किती ठेवलेली म्हटलं?
या गाडीची किंमत आहे काका 11,75,000 रुपये.
11,75,000 या ठिकाणी या गाडीची किंमत ठेवलेली आहे. आणि कमीत कमी जर मला डाऊन पेमेंट जर करायचं असेल तर किती डाऊन पेमेंट करावं लागेल?
1.5 लाखपर्यंत डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाईल का?
बरं, बघा मित्रांनो, या ठिकाणी फक्त 1.5 लाखामध्ये या ठिकाणी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला MH 05 कल्याण पासिंग गाडी आणि फुल कंडिशनमध्ये, फुल शेप, न्यू शेपमध्ये गाडी या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. टायर कंडिशन या ठिकाणी बघू शकता, 80 ते 90% या ठिकाणी टायर कंडिशन आहे. फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी आपल्याला गाडी मिळणार आहे. या ठिकाणी आपण समोरची गाडी या ठिकाणी बघूया. समोरची जी गाडी आहे MH 46मध्ये, MH 46मध्ये जी गाडी आहे, मला वाटतं ही पण एर्टिगा आहे.
ertiga आहे, न्यू शेपमध्ये आहे, 19ची आहे, फर्स्ट ओनर आहे, ZDI plus आहे आणि बटन स्टार्ट आहे, मॅगव्हील आहे.
हां हां हां
गाडी तुम्ही सध्या बघून घ्या कशी कंडिशनमध्ये येतं.
नाही, गाडी मला प्रत्यक्षात दिसत आहे. आपण प्रेक्षकांना सुद्धा दाखवू शकता, ही गाडी व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे, MH 46मध्ये आहे. मला सर सगळ्यात जास्त ठिकाणी असं वाटतं आहे की बा एर्टिगाचा स्टॉक आपल्यापर्यंत खूप सारा पोहोचलेला आहे. आणि खरं म्हणजे मित्रांनो, आता सध्या जे सीझन चालू आहे, लग्न सीझनमध्ये या ठिकाणी एर्टिगा गाडीची खूप मागणी या ठिकाणी केली जाते. बऱ्याचदा एर्टिगा हा लाँग टूरला, लाँग ड्राईव्हसाठी चालणारी गाडी आहे. पासिंग सुद्धा आपले, सॉरी, ज्या आपली जी ॲव्हरेज सिस्टम आहे, ॲव्हरेज सिस्टम पण या ठिकाणी फार सुंदर आहे. 19 18 19च्या समोरचीच ॲव्हरेज ना सर गाडी?
नाही सर, ही गाडी कमीत कमी 22, 24, 25पर्यंत ॲव्हरेज देते.
हां, बघा मित्रांनो,
आपल्या चालवल्यावर हा गाडीचं मायलेज असतं.
बरोबर बरोबर आहे. बघा मित्रांनो, माझ्या अपेक्षेपेक्षा सुद्धा या ठिकाणी ही गाडी मला वाटत होतं की 18-20चं या ठिकाणी गाडीचे मायलेज असेल, परंतु सेठ सांगताय की 22-24पर्यंत ही गाडीचे ॲव्हरेज या ठिकाणी देईल. गाडी चालवण्याच्या स्थितीवर या ठिकाणी आपल्याला कळतं की बा कमी कमी आपण जर रनिंग जर ठेवली आणि लेवलमध्ये जर गाडी चालवली 60-65नुसार जर 60-65 70पर्यंत, तर गाडी 100% 22 ते 24 24पर्यंत या ठिकाणी ही गाडी आपल्याला ॲव्हरेज देते. याची प्राईस काय सांगितली होती आपण?
याची प्राईस आहे 12,50,000 रुपये.
12.
19ची आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
हां,
तुम्ही समोरासमोर या, कमी जास्त थोडेफार अजून करून घेऊ.
बरोबर. ठिकाणी 19ची या ठिकाणी गाडी आहे, 12.5 लाख रुपये ना?
12.5.
12.5 लाख रुपये यांची त्यांनी प्राईस हे केलेली आहे. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात याल या ठिकाणी अजूनही या ठिकाणी गाडीची किंमत कमी जास्त होईल. आणि या ठिकाणी आपण गाडीचं कुशन वगैरे आतूनसुद्धा बघू शकता. त्याला मला वाटतं पडदे वगैरे सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे आणि ऑफिशियल लोकांनी ही गाडी वापरलेली दिसते, म्हणून या ठिकाणी गाडीचं या ठिकाणी लुक वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. आणि मग टायरसुद्धा कंडिशनमध्ये आहे. 80-90% या ठिकाणी या गाडीचे टायरं अवेलेबल आपल्याला बघायला मिळते आहेत. जवळपास 80-90% म्हटल्यापेक्षा जर बटन टायरं जरी म्हटलं तर आपण याला हरकत नाही आहे. बघू शकता आतून कुशन वगैरे सुद्धा फार सुंदर आहे. प्रत्यक्षात या आणि आपण गाडीची खात्री करा, तेव्हाच या गाडीचा व्यवहार या ठिकाणी करावा, हीच सगळ्यांना विनंती आहे. कृपया कोणी परत या गाडी कंडिशनवर आहे, फोटोवरती व्हिडिओद्वारे ज्यावेळेस आपण गाडी बघाल त्यानुसार या ठिकाणी वाईट कमेंट या ठिकाणी कोणी करू नये. मित्रांनो चला समोर या ठिकाणी घेऊन जातोय तुमच्या समोर परत एक मला वाटतं क्रिएटा गाडी का अर्टिगा आहे, परंतु या ठिकाणी MH 002मध्ये या ठिकाणी अर्टिगा परत आपल्या समोर या ठिकाणी सादर करत आहोत. ही जी गाडी आहे सर MH 02मध्ये, या गाडीचं मॉडेल काय?
सर, ही गाडी 2017ची आहे, सेकंड ओनर आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
बरं, हां, बरं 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 2017ची या ठिकाणी गाडी आपल्याला मिळत आहे. मित्रांनो बघा, आतापर्यंत बऱ्याचदा आपण गाडी बघतोय, फक्त एर्टिकांचा या ठिकाणी स्टॉक जास्त आहे. काय कारण सर या ठिकाणी एर्टिगा आपण जास्तीत जास्त आपल्या डीलवरती ठेवलेलं आहे, त्याचं कारण काय?
कमी बजेटवाले पण लोन करून अर्टिगा वापरू शकता.
बरं, हां
आणि दुसरी बात, जे मिडल फॅमिलीचे लोक आहे ते भाड्यावर सुद्धा चालू शकता, म्हणून अर्टिगाचा स्टॉक जादा ठेवलेला आहे.
हां, बरोबर आहे. बघा मित्रांनो, त्यांना आजही कळतं की 7 सीटर या ठिकाणी गाडी आपल्याला मिळते. 7 सीटरमध्ये आपण आपली मोठी फॅमिली असेल किंवा भाड्यासाठी आपण या ठिकाणी गाडी वापरत असाल तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी ही गाडी आपले सेफमध्ये आहे. गाडी सुंदर आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला या ठिकाणी गाडी मिळत आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण ही गाडी फॅमिलीसाठी असेल, भाड्यासाठी असेल किंवा इतर कामासाठी या ठिकाणी आपण वापरू शकता. 2017ची ना, 2017ची या ठिकाणी ही गाडी आहे. हिची किंमत काय काउंट केलेली आहे सर?
याची किंमत 8,10,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे, कमी जास्त करून घेऊ.
बरं, बघा मित्रांनो, 8,10,000 आपल्याला 2017ची गाडीची या ठिकाणी आपल्याला किंमत मिळते आहे. ही फक्त ऑफर आहे, ज्यावेळेस प्रत्यक्षात याल. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगतो की प्रत्येक वेळेस सांगत असतो की गाडीची जी किंमत असते ही आपण किंमत काय करतो, कॅश ऑन डिलिव्हरी करतो की काय करतो किंवा लोन करतो यावरती पर डिपेंड असतं. बऱ्याचदा डीलर या ठिकाणून खरेदी करून जातात आणि कॅश टू कॅश व्यवहार करतो. कॅश टू कॅश व्यवहार केल्यानंतर या ठिकाणी गाडीची किंमत जास्तीत जास्त कमी होत जाते. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपण यांची ही जी गाडी आहे 8 लाखापर्यंत समजा गाडी असेल, गाडी आपण 8 लाखामध्ये हे देणार तर कॅश टू कॅश जर व्यवहार केला तर यातून अजून 10-20 हजार कमी करतात. म्हणजे कारण काय आहे की ज्या गाडीवर 50,000 कमवायची किंवा 30,000 कमवायची किंवा 20,000 कमवायची, ज्या गाडीचे पैसे आपल्याला कॅश टू कॅश मिळत जर असेल तर 20,000 या ठिकाणी कमवल्यापेक्षा 10,000 कमवून परत त्याच 8 लाखाची परत समोर आपल्या दुसऱ्याला आपल्याला समोर परत दुसरी गाडी आणता येईल या उद्देशाने या ठिकाणी कमी जास्त पैसे केले जातात. बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे सर, बरोबर.
म्हणजे माझा अनुभव सांगतोय, तुम्ही म्हणत असाल की हे माझ्या पद्धतीने सांगते, माझ्या म्हणजे बऱ्याचदा डीलर असेच बोलतात मला, म्हणून मी तुमचं सांगतो.
नाही नाही सर,
तुमचं काय असेल हे मला माहिती नाही.
तुमची गोष्ट खरी आहे, कारण की काय आहे ना, पैसे अदलाबदली होतो आमचे, बरोबर, मॉडेल अदलाबदली होतो, म्हणून आम्ही काय करतो 10-20 हजार रुपये कॅश असेल तर कमी जास्त करून घेऊ.
बरोबर आहे. हां हां, कॅश असेल तर कमी जास्त. हां, आणि तेवढेच पैसे तुम्हाला समोर या ठिकाणी दुसरी गाडी अवेलेबल करण्यासाठी आमच्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी पैसे अवेलेबल असतात, म्हणून या ठिकाणी डिस्काउंट या ठिकाणी कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये जास्त मिळतं. या गाडीसुद्धा या ठिकाणी आपण कंडिशन या ठिकाणी बघू शकता. आतून या ठिकाणी कुशन वगैरे बघू शकता. गाडीची टायर कंडिशनची आपण जर गोष्ट केली तर या ठिकाणी 80-90% या ठिकाणी गाडीचं कंडिशन आहे, टायर कंडिशन आहे आणि आतून कुशन वगैरे बॉडी कंडिशन आपण या ठिकाणी बघू शकता. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी बघत आहात. डॅशबोर्ड वगैरे या ठिकाणी सुद्धा बघत आहात. या ठिकाणी ही एर्टिगा 2017ची 8,10,000 रुपये या गाडीची किंमत काउंट केलेली आहे. यामध्ये सुद्धा या ठिकाणी ही गाडीची किंमत कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो चला एकदा परत असं एक समोर आपल्या गाडीला प्रत्यक्ष भेट देऊया. MH 43 मध्ये जी गाडी आहे सर, ही गाडी कोणती आहे?
ही गाडी आहे सर 2013 मॅन्युफॅक्चर, 2014 पासिंग, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
हां बरं, हां हां.
6.5 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे, कमी जास्त थोडेफार करून घेऊ.
बघा मित्रांनो, 2013-14ची एंडिंग गाडी आहे, 13ची मॅन्युफॅक्चर आहे आणि 2014ची या ठिकाणी रजिस्टर पासिंग झालेली आहे. 6.5 लाख रुपये या ठिकाणी त्यांनी त्यांची प्राईस या ठिकाणी काउंट केलेली आहे. परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात आल्यानंतर तुमची या ठिकाणी अजून कमी जास्त निगोशियल कमी जास्त होऊन जाईल. टायर कंडिशन सुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे 80-90% अवेलेबल आहेत. म्हणजे बटन टायर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी गाडी कमी चालली आहे हे आपल्याला समोर या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो ही गाडीसुद्धा आपण या ठिकाणी एकदा आतून बघून घेऊ.
कुशन वगैरे काय जे असेल त्या गाडीचं कंडिशन बघू शकता. आतूनसुद्धा या गाडीचं आपण कंडिशन या ठिकाणी बघूया. या ठिकाणी डॅशबोर्ड वगैरे आपण सगळ्या बऱ्याचदा काय होतं, आतून डॅशबोर्ड वगैरे ज्यावेळेस बघता तर डॅशबोर्ड वगैरेच्या बघून आणि कुशन बघून या ठिकाणी आपल्याला कळतं की गाडी वापरण्यात कशी आलेली आहे. ह्या अनुषंगानंच मी आपण डॅशबोर्ड, आतलं कुशन असेल किंवा बाहेरची जी बॉडी कंडिशन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि प्रत्यक्षात आल्यानंतर जेव्हा तुम्हाला जी गाडीची कंडिशन व्यवस्थित वाटेल तेव्हाच तुम्ही या ठिकाणी या गाडीचा या ठिकाणी सौदा करू शकता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी या गाड्यांचा स्टॉक अजून भरपूर आहे, परंतु आपण व्हिडिओ लॉंग होत असल्या कारणानं या गाड्यांचा स्टॉक मी तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये दाखवून देईल. आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी याल तर प्रत्यक्ष आल्यानंतर या ठिकाणी ह्या गाड्या बघा, आपल्याला पसंत पडली तर या ठिकाणी ह्या गाड्या घेऊन जा. मित्रांनो, आतापर्यंत आपण एर्टिगा बघितली, क्रिएटा बघितली, या ठिकाणी क्रिएटा बघूनसुद्धा परत एर्टिगा बघितली. त्याच्यानंतर या ठिकाणी यांच्याकडं swift dzire आहे, swift vdi आहे, त्याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा कंपनीच्या गाड्या यांच्याकडे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही गाडी आहे समोर एक परत एक स्विफ्ट, त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण ही परत या दोन गाड्यांचं या ठिकाणी स्टॉक आपण एकदा बघून घेऊ. ही गाडी जी आहे सर, ही कधीची गाडी?
ही गाडी आहे 2018ची, फर्स्ट ओनर, ZDI plus, button start गाडी आहे.
हां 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 बटन स्टार्ट म्हणजे काय सर, त्याला सेल्फसारखं असतं ते का?
हां, नाही, बटन स्टार्ट म्हणजे चाबी आपल्या खिशात ठेवून फिरा, गाडी बटनने चालू होईल, बटनने बंद होणार.
हां, ओके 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 ओके. त्याला स्टार्टर असतं. स्टार्टरमध्ये या ठिकाणी ही गाडी आहे 2017ची ना, 18, सॉरी 2018ची या ठिकाणी स्विफ्ट या ठिकाणी आपल्यासमोर आहे. ZDI आहे का VDI?
ZDI.
ZDI, ZDI plus या ठिकाणी ही गाडी आहे MH 46मध्ये. या ठिकाणी ही गाडी फार सुंदर लुकिंगमध्ये या ठिकाणी असतं आहे. ज्या गाडीच्या न्यू लुक असतो त्या न्यू लुकसारखेच या ठिकाणी या गाडीचा लुक आहे. याची काय किंमत प्राईस केली आहे, ऑफर ठेवली असेल?
8,25,000 रुपये ऑफर ठेवलेला सर.
8,25,000 या ठिकाणी मित्रांनो या गाडीची किंमत त्यांनी ठेवलेली आहे. यामध्ये थोडंफार निगोशियल होऊन जाईल ना सर?
हा, होऊन जाईल ना सर.
हां
तुमचं नाव घेऊन कोणी येणार आहे तर त्यालासुद्धा एक्स्ट्रा डिस्काउंट भेटून जाईल.
हां, बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओच्या माध्यमातून जर यांच्यापर्यंत आलात असाल तर आपलं माझं नाव जरी सांगितलं की परमेश्वर पाटील गावंडे यांच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं ॲड बघितली होती, तर त्यानुसार या ठिकाणी अजून या ठिकाणी आपल्याला डिस्काउंट करून मिळेल. सर, माझं एक मत आहे, तुम्ही जे सांगितलं की तुमचं नाव सांगून ज्यावेळेस या ठिकाणी कस्टमर येतील तर मी अजून डिस्काउंट करेल. माझ्यासाठी एक डिस्काउंट पाहिजे. मला डिस्काउंट माझ्या कस्टमरसाठी एवढंच पाहिजे, ज्यावेळेस या ठिकाणी या गाडीची खरेदी होईल त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस जी गाडी त्यांना घरी न्यायची या ठिकाणी डील त्यांची कंप्लीट होईल, तुमचा व्यवहार पूर्ण होईल, तर माझ्या कस्टमरसाठी तुम्ही काय करा, मिनिमम जास्त डिस्काउंटची मी अपेक्षा करत नाही. ज्या दिवशी गाडीचा सौदा झाला त्या दिवशी माझ्या कस्टमरला तुमच्याकडून त्या गाडीमध्ये 2000चं डिझेल या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यावं लागेल.
चालेल सर.
नक्की.
तुमचा शब्द गेला म्हणजे विषयच गेला.
बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी 2000 रुपयाचं डिझेल त्यांच्याकडून आपल्याला आपलं नाव सांगून जर आलात, हे तुम्हाला 2000 2000चं डिझेल या ठिकाणी माझ्या आपल्या फक्त यूट्यूब चॅनलच्या वतीनं डिस्काउंट करून देतील. बाकी डिस्काउंट जे ऑफरमध्ये जे करायचं आहे ते तुम्ही प्रत्यक्ष आल्यानंतर या ठिकाणी गाडीच्या कंडिशननुसार करू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी समोरची या ठिकाणी गाडी आहे. समोरची जी गाडी आहे या ठिकाणी MH 02 02मध्येच या ठिकाणी परत डिझायर आहे. ही गाडी कोणती आहे सर?
ही गाडी 2014ची आहे.
हां, 12ची.
हां, 12ची, 2012ची आहे.
हां हां
सेकंड ओनरमध्ये आहे. गाडी कडक कंडिशनमध्ये आहे.
हां, ऑफर काय सांगितली?
ऑफर 4,90,000 रुपये ऑफर सांगितलेले आहे, कमी जास्त होऊन जाईल.
4,90,000 या ठिकाणी या गाडीची किंमत केलेली, काउंट केलेली आहे. MH 02मध्ये swift Dzire गाडी या ठिकाणी आपल्याला मिळते आहे. मित्रांनो बघा, वरचं जे टप आहे ते ब्लॅक कलरमध्ये आहे आणि बऱ्याचदा काही लोकांचे स्विफ्ट डिझायरला ब्लॅक टप आपण या ठिकाणी बघतो. बऱ्याच जणांना लोक आवडतात की ब्लॅक वरूनचे टप असतं ते ब्लॅकमध्ये असेल, बाकीची बॉडी गाडीची बॉडी असेल ती व्हाईटमध्ये असेल. बऱ्याचदा या ठिकाणी लोकांना आवडतं. सर, या गाडीच्या कंडिशनबद्दल आपण काय सांगाल?
गाडीची कंडिशन एक नंबर आहे सर. तुम्ही या, ट्रायल मारा, काही कमी कमी जास्त वाटलं तर आम्ही रिपेअर करून देऊ, नाही तर दुसरी गाडी दाखवून देऊ.
हां, बरं बरं, बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांची गाडीची शाश्वती अशी आहे की बुवा ज्यावेळेस गाडी तुम्हाला पटेल तुम्ही ट्रायल मारा, काही गाडीची अडचण असेल तर या ठिकाणी ही गाडी तुम्ही एक तर तुम्ही त्याच्याकडून क्लिअर करून घेऊ शकता किंवा या ठिकाणी आपण दुसरी गाडी या ठिकाणी बघू शकता. त्यांचं असं मत नाही की ही जी गाडी आहे ते त्यांना तुम्हाला काय म्हणतात ना आपण जास्त हे करून सांगणार नाही की गाडी चांगलीच आहे असं तसं आहे, पण तुम्हाला ज्यावेळेस पटली त्यावेळेस या गाडीचा या ठिकाणी व्यवहार करावा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या ठिकाणी या व्हिडिओचा शेवट या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, परत एकदा त्यांच्याकडून या गाडीचं लोकेशन, आपण या गाड्याचा स्टॉक कुठं आहे परत एकदा शेवटला त्यांच्याकडून लोकेशन परत एकदा विचारून घेऊ. म्हणजे बऱ्याचदा लोकेशनच्या बाबतीत या ठिकाणी लोचा होऊन जातो. बऱ्याचदा मला कमेंट येतात, त्यांचे कॉल येतात की बाबा तुम्ही लोकेशन व्यवस्थित सांगितलं नाही. परत त्यांच्याकडून एकदा आपण परत लोकेशन त्याच्या तोंडातून ऐकून घेऊ एकदा. सर, लोकेशन सांगा ना.
लोकेशन आहे बायपास रोड, टिपू सुलतान चौक, Dhad, तालुका जिल्हा बुलढाणा,
हां हां, बरोबर आहे. हां, बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी धाडमध्ये ही आपल्याला गाड्याचा स्टॉक मिळणार आहे. परत एकदा आपल्या दुकानचं नाव सांगा सर एकदा.
JD auto deal.
JD auto deal या ठिकाणी आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या स्क्रीनवर आपल्याला देत आहे. ते कॉन्टॅक्ट नंबरमध्ये येऊन त्यांना कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या JD auto डीलला या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली गाडी कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये या ठिकाणी घेऊन जा. तर मित्रांनो, अशाच माझ्या वेगवेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार. धन्यवाद सर आपलं वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.